आणि म्हणून ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून तुम्ही पहिल्यांदा अशी एक योजना आणा की गावगाड्यातल्या गरीब माणसाला स्वस्तामध्ये 5,000 रुपये, 10,000 रुपये चांगलं मंगल कार्यालय उपलब्ध होऊ शकतं. पहिल्यांदा एक 200, 100 पहिल्यांदा प्रयोग करा आणि मग जर ते योग्य वाटलं, लोकांना त्याचा जर चांगला फायदा झाला तर ती योजना तुम्ही राज्यभर लागू करावी. ही योजना जर तुम्ही लागू केली तर गरीबाच्या घरातलं सुद्धा लग्न हे चांगल्या मोठ्या कार्यालयामध्ये होऊ शकतं. आणि तुम्ही हिंमतवान आहात, तुम्ही धाडसी आहात, तुम्ही प्रस्थापित व्यवस्थेला पायाखाली तुडवलंय. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 4 वेळा तुडवलंय. मंत्री झाल्यानंतर आता सदाभाऊले पोटात कळा उठल्या, लोकांनी तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही त्यांचा बाप निघाला. तुम्ही शांत राहून असा गेम करून टाकला की आता वाचवा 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 म्हणायची वेळ लोकांच्या वरती आलेली आहे. अरे गरीब घरातला एखादा माणूस आला का त्याला काय करायचं, प्रस्थापित व्यवस्थेचं ठरलंय, त्याला पहिला बदनाम करा, त्याला एकदम थिल्लर करून टाका. अरे तुमच्या 3-3 4-4 पिढ्या त्यामध्ये गेल्या तरी तुम्हाला कुणी बदनाम करायचं नाही, परंतु एखादा सर्वसामान्य कुटुंबातला कोणी माणूस आला, तुमच्या विरोधात आवाज उठवायला लागला तर त्याला डॅमेज करून टाका, त्याच्या चारित्र्यावरती संशय घ्या, त्याला काहीतरी नावं पाडा किंवा त्याच्यावरती कुठंतरी गुन्हे दाखल करा. अशा पद्धतीचे प्रकार सुरू राहत आहेत. भाऊ, आम्ही तुमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. आम्ही काय फार मोठे कुणी आहेत अशातला भाग नाही. देवाभाऊ तर सक्षमपणे तुमच्या बरोबर आहेत, सदाभाऊ असतील, मी असेल, आम्ही तुमच्या बाजूनं कायमस्वरूपी कधी कसलाही प्रसंग येऊ द्या, आम्ही तुमच्या सोबत ठामपणे उभा आहे. तुम्ही पुढे जाण्याची गरज नाही, आम्ही छातीचा कोट करू. देवाभाऊसाठी तर आम्ही बाजीप्रभू सारखं लढायला आम्ही तयार आहे. जोपर्यंत बाजीप्रभू देशपांडे म्हणले माझा राजा जोपर्यंत गडावरती जात नाही, छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत गडावरती जात नाही आणि तोफेचा आवाज माझ्या कानावरती येत नाही तोपर्यंत मी खिंड सोडणार नाही आणि तोपर्यंत मी माझा जीव सोडणार नाही. आम्ही असे लढणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही तुमच्या सोबत ठामपणे आहे, देवाभाऊंच्या सोबत ठामपणे आहे. काय लोकांना वाटत असेल गोपीचंद असा बोलतो, गोपीचंद तसा बोलतो, आज मी त्या विषयावर काहीच बोलणार नाही. 25 तारखेनंतर कोण म्हणले आम्ही असं करणार आहे तसं करणार, ठीक आहे, तुमचं सगळ्यांचं ऐकून घेतो आणि मी त्याच्यावरती बोलतो. माझ्या भूमिका स्वच्छ असतात, माझ्या भूमिका स्पष्ट असतात.
gopichand padalkar असेल, मी असेल, जयाभाऊ असेल, आम्हाला वारसा काहीच नाही. आमचा बा आमदार नाही, खासदार नाही, कारखानदार नाही, काही नाही. अरे वारसा नसणारी माणसं या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊने बरोबर घेतली आणि प्रस्थापितांचे वाडे उद्ध्वस्त केले, पाडले. सगळे म्हणतात gopichand padalkar रोज चर्चेत असते. अरे आम्ही एवढ्या लोकांना खायला आणलं या, आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला बघती, ती त्याला घेरलं, मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतोय बागेत. आता परवा सगळ्या चर्चा चालू आहेत, मला काय म्हणलं ते लय वाईट शिव्या देतोय, आई वर्ण शिव्या देतोय. अरे म्हणलं ही गावाकडची भाषा आहे, पारावर आम्ही या शिव्या रोजच देतो या, तुम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या. अजून खऱ्या शिव्या आमच्या खिशात आहेत, त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तोंड दाखवणार नाही. पण काही असू दे, बहादर निघाला. मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं, या हमारा चलता है आपका नहीं चलता, हे बरोबर दाखवत गेलं. आडवाड आडवा आलं, मी नाव घेतलं नाही, आडवाड म्हटलो नाही, तुम्ही आणि काहीतरी म्हणशील. अरे हे म्हणतात ह्यांना सत्तेचा माज आला. अरे 50 वर्ष सत्तेचा माज तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा माज खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता. हा खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जाणार आहे.
पडळकर साहेब आपल्याकडे आज दिसत आहेत, कॅमेरे सगळे लावून असतात, कधी काय येतंय, कधी कुठनं बॉम्ब पडतोय, काय घडतंय, काय बोलतंय. पण आज मी मनापासून सांगेन, सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा, सामान्य माणसाचं दुःख मांडणारा, गोरगरिबांचा व्यथा मांडणारा, बहुजनांचा व्यथा मांडणारा, आणि तो फक्त व्यथा मांडणारा नाही, व्यथा मांडणारे अनेक लोक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजांचं नाव घेणारी अनेक लोक आहेत. पण खऱ्या अर्थानं त्या लोकांना न्याय देण्यासाठी मांडलेला प्रश्न शेवटपर्यंत घेऊन जाऊन त्याला तडीस नेणारा नेता कोण असेल तो आमचा gopichand padalkar आहे. आजपर्यंत मला सांगा, गोपीशेठनं एखादा विषय हातामध्ये घेतला आणि तो अर्धवट सोडला असा विषय मला सांगा. एकदा हातात घेतलं की त्या प्रश्नाची तड लावायची, त्याला पुढे घेऊन जायचं आणि त्याच्यासाठी शेवटपर्यंत लढाई करायची. मग जशी लढाई करायला लागेल तशी लढाईची तयारी असते. कधी मुद्द्याची कधी गुद्द्याची, जी वाटेल ती लढाई करायची ताकद त्याच्यामध्ये आहे. असा नेता या भागाला लाभला आहे. माझी विनंती आपल्याला आहे, आपण असं नेतृत्व वाढवलं पाहिजे, फुलवलं पाहिजे आणि अशा नेतृत्वाच्या पाठीशी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. हे बहुजनांचे नेतृत्व सहजासहजी उभी राहत नाही, कुणी राहू देत नाही. तेव्हा उभा राहिलेल्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे.